आज आपण खमंग मऊसूत असे रव्याचे लाडू बघणार आहोत. साहित्य पाहूया. अर्धा किलो रवा बारीक, 450 ग्रॅम साखर, तूप,
मीठ चवीनुसार,
जायफळ आणि वेलचीची पावडर आणि पाणी. सर्वप्रथम आपण रवा भाजून घेऊया. कढईमध्ये तूप टाकून रवा भाजून घ्या सोनेरी रंग येईपर्यंत. बघा, असा सोनेरी रंग यायला हवा. आता हा भाजलेला रवा थंड होऊ द्या. आता पाक करूया. 450 ग्रॅम साखर भांड्यात घालून त्यामध्ये साखर भिजेल इतकेच पाणी घाला. तुम्ही बघू शकता, पाक तयार करायला ठेवला आहे, पण हा पाक कच्चा करणार आहोत. जसं आपण गुलाबजामुन ला करतो तसा. या पाकाला आता एकसारखे ढवळत राहा. तुम्ही बघू शकता, साखर विरघळत आहे. मिश्रण एकजीव होत आहे. साखर पूर्ण विरघळत आहे. आता याला उकळी येत आहे. तुम्ही बघू शकता पाक कसा बनवायचा आहे. एकदा पाक जमला की तुम्हाला हे लाडू नेहमी बनवता येतील, कधीही फसणार नाहीत किंवा घट्ट होणार नाहीत. अगदी मऊसूत तुमचे लाडू होतील. 2 ते 3 मिनिटे हा पाक तयार करायला लागतो, जास्तीत जास्त 3 ते 4 मिनिटं, जर त्याच्यामध्ये पाणी जास्त पडले असेल तर. पाक तयार झाला आहे का ते चेक करूया. बशीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हा पाक सोडून बघा. जर खाली त्याची गोळी होत असेल तर समजून जा की तुमचा पाक तयार झालेला आहे. बघा, मी तुम्हाला दाखवत आहे. तयार पाकामध्ये आपण 2 चमचे तूप घालणार आहोत. तुपामुळे मऊ होतात लाडू. यामध्ये चिमटभर मीठ घालायचे आहे. कोणताही गोड पदार्थ करताना आपण चिमटभर मीठ घालावे. त्यामध्ये जायफळ आणि वेलचीची पावडर घालायची. आता हे मिश्रण एकजीव करून यामध्ये भाजलेला रवा घालावा. एकसारखं हलवत राहायचं, एका हाताने भाजलेला रवा घालायचा. आता हे सर्व रवा मी घालून एकत्र मिश्रण करत आहे. मिश्रणाचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता कसं आहे. याप्रमाणे जर तुम्ही लाडू केले तर तुमचे लाडू सुद्धा अगदी मऊसूत आणि खमंग होतील.
अर्धा किलो रव्याच्या लाडवामध्ये 27 ते 28 लाडू होतात. आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता हा मिश्रण तयार झाला आहे. मिश्रण सर्व एकत्र करून त्यावर झाकण ठेवायचे आणि अर्धा तास ठेवून द्यायचं. आता हे मिश्रण बघू शकता तुम्ही, अर्ध्या तासानंतर लाडू बांधायला तयार झाले आहेत. त्यामध्ये मनुके घालून एक एक लाडू बांधून घ्या. लाडूची साईज तुमच्याप्रमाणे असेल, तुम्ही
आवडेल तसे, तुम्हाला जसे आवडतील तसे
बनवू शकता.
मिश्रण एकदम सुटसुटीत झालेलं आहे.
एक एक करून लाडू बांधून घ्या. त्यामध्ये एक एक मनुका घाला, जे दिसताना खूप सुंदर दिसतात. तुम्ही बघू शकता लाडूची साईज किती आहे. 27 ते 28 लाडू तयार होतात अर्धा किलो रव्यामध्ये आणि एकदम मऊसूत आणि खमंग असे लाडू झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.